कोल्हापूर जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक श्री. योगेशकुमार गुप्ता यांची सदिच्छा भेट दैनिक रोखठोक परिवारातर्फे घेण्यात आली. या सौहार्दपूर्ण भेटीत दैनिक रोखठोकचे कार्यकारी संपादक डॉक्टर सुरेश राठोड, निवासी संपादक ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल आणि सहसंपादक डॉक्टर कृष्णदेव गिरी हे मान्यवर उपस्थित होते. या भेटीदरम्यान दैनिक रोखठोकच्या कार्यपद्धतीची माहिती देतानाच INDIAN POLICE MITRA BHARAT या राष्ट्रीय स्वयंसेवी संघटनेविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. डॉक्टर सुरेश राठोड यांनी स्वतः लिहिलेल्या INDIAN POLICE MITRA BHARAT या पुस्तकाची माहिती दिली. सद्यस्थितीत या पुस्तकाची पी डी एफ फॉर्मॅटमधील आवृत्ती वाचकांसाठी उपलब्ध असून देशविदेशातून पुस्तकाला उत्तम प्रतिसाद मिळत असल्याची माहिती त्यांनी दिली. लवकरच या पुस्तकाचे अधिकृत प्रकाशन होणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. याच भेटीत डॉक्टर कृष्णदेव गिरी यांनी पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी घेतल्या जाणाऱ्या योग व अध्यात्म शिबिराविषयी माहिती दिली. तर ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल यांनी अग्रवाल गोल्डन सिल्वर योजनाबाबत थोडक्यात माहिती दिली. भविष्यात पोलीस सेवेतील सहकार्य वाढवण्यासाठी आणि जनतेपर्यंत पोलीस प्रशासनाचे कार्य अधिक प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी INDIAN POLICE MITRA BHARAT संघटना अधिकाधिक स्वयंसेवक तयार करणार असल्याचा विश्वास यावेळी सर्वांनी व्यक्त केला. या भेटीच्या निमित्ताने पोलीस प्रशासन आणि समाजमाध्यमातील सकारात्मक संवाद अधिक दृढ होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. आजच्यासाठी इतकेच. पाहावाचा जोडा स्वतःला INDIAN POLICE MITRA news चॅनलसोबत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन.